जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार संजना शिर्के यांचा प्रचार जोरात सुरू आहे. पहाटेपासून संध्याकाळपर्यंत घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेण्याचे आणि त्या सोडवण्यासाठी ठोस भूमिका मांडण्याचे काम संजना शिर्के करत आहेत. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, महिला सुरक्षेचे मुद्दे, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा आणि युवा विकास हे त्यांच्या प्रचाराचे प्रमुख विषय असल्याचे सूत्रांनी सांगितले. दरम्यान परिसरातील महिलांकडून व युवकांकडून शिर्के यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचेही दिसून आले. संजना शिर्के यांनी निवडून आल्यास प्रभाग क्रमांक चारला आदर्श प्रभाग बनवणे, नागरिकांच्या अडचणींवर तत्काळ प्रतिसाद देणे आणि पारदर्शक कामकाज ठेवणे अशी भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकीतील वातावरण तापत असताना प्रभाग क्रमांक चारमध्ये संजना शिर्के यांच्या प्रचाराने विशेष लक्ष वेधले आहे.